न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
विक्रीस बंदी असलेल्या पाच किलो सातशे तीस ग्रॅम गांजासह एक लाख शेहेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त, आरोपीला अटक. shrirampur शहर पोलिसांची कामगिरी. दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने police निरीक्षक नितीन देशमुख यांच्यासह police पथक shrirampur शहर police स्टेशन हद्दीतील वाकडी फाटा येथे नाकाबंदी करीत असताना बाबळेश्वरकडून shrirampur कडे येणाऱ्या मार्गावर साधारण दहा वाजून पाच मिनिटाच्या सुमारास एक संशयित मोटरसायकल येताना दिसले. सदर मोटरसायकलवरील इसमास police पथकाने हाताने इशारा करून आवाज देऊन थांबण्यास सांगितले. त्याने मोटरसायकल थांबविली असता त्याच्या पाठीवर असलेल्या एका काळ्या रंगाच्या बॅगेतून उग्र आणि दर्प नशा असणारा अंमली पदार्थाचा वास येत असल्याने police निरीक्षक देशमुख यांनी तात्काळ दोन पंच वजन काटा धारक फोटोग्राफर यांना सदर ठिकाणी बोलावून घेऊन पंचांसमक्ष त्यास त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव दीपक गाटूसिंग बारेला, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार साबणनगर, दिघी, जिल्हा पुणे असे सांगितले. त्यानंतर police निरीक्षक नितीन देशमुख यांनी पंचांसमक्ष त्याच्याकडील बॅगेची झडती घेतली असता त्याच्या बॅगेमध्ये दोन पारदर्शक कॅरीबॅगमध्ये पॅक केलेला गांजा अंमली पदार्थ मिळून आला. सदरच्या गांजाबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचा गांजा हा साथीदार रामचंद्र पावरा, राहणार शिरपूर, जिल्हा धुळे याच्याकडून आणला असल्याचे सांगितले. गांजा स्वतःच्या कब्जात बाळगण्याबाबत कोणतीही परवानगी नसल्याचे त्याने सांगितले. त्याच्याकडून जप्त करण्यात आलेला गांजा आणि इतर मुद्देमालाचे वर्णन पुढीलप्रमाणे आहे. छप्पन्न हजार रुपये किमतीचा पाच किलो सातशे तीस ग्रॅम वजनाचा दोन वेगवेगळ्या पारदर्शक कॅरीबॅगमध्ये हिरवट रंगाचा गांजा अंमली पदार्थ, नव्वद हजार रुपये किमतीची एक Honda Shine motorcycle number M H चौदा जी क्यू शहाऐंशी सत्तर, पाचशे रुपये किमतीची एक काळ्या रंगाची बॅग असा एकूण एक लाख शेहेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल police निरीक्षक नितीन देशमुख यांनी पंचांसमक्ष सविस्तर पंचनामा करून जप्त केला. आरोपीवर shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला न्यायालयासमोर सादर केले असता चार एप्रिलपर्यंत त्याला कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आलाय. सदरची कारवाई माननीय police अधीक्षक राकेश ओला, अपर police अधीक्षक shrirampur वैभव कलुबर्मे तसेच उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील police उपनिरीक्षक समाधान सोळंके, दीपक मेढे, police नाईक रघुवीर कारखेले, police कॉन्स्टेबल राहुल नरवडे, गौतम लगड, रमेश राजा अत्तार, संभाजी खरात, अजित पटारे, राम तारडे, महिला police कॉन्स्टेबल मीरा सरक तसेच अप्पर police अधीक्षक कार्यालयाचे police नाईक संतोष दरेकर, सचिन धनाड वेताळ यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक समाधान सोळंके हे करीत आहेत. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.